नमस्कार, आज बनवणार आहोत थापटवडी. त्यासाठी लागणारं आधी साहित्य सांगते तुम्हाला. बेसन, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर यांची पेस्ट, जिरं, पाणी, मीठ, हळद आणि 2 चमचे तेल. पहिल्यांदा गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून जिरं तडतडेसपर्यंत त्याला फोडणी द्या. त्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर यांची जी आपण पेस्ट बनवलेली आहे ती त्या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्या. पेस्ट व्यवस्थित परतवली की त्यामध्ये थोडीशी हळद आणि हिंग टाकून घ्या. व्यवस्थित एकसारखं परतवून घ्या. त्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करा. पाणी ॲड केल्यानंतर पाण्याला व्यवस्थित उकळी आली की त्यामध्ये बेसन हळूहळू पेरून घ्या. व्यवस्थित बेसन त्यामध्ये पेरून घेतल्यानंतर असा एकसारखा गोळा तयार होतो. यामध्ये गुठळी होऊ देऊ नका, नाहीतर कच्चं कच्चं लागतं वडीमध्ये ते. 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून मिश्रण शिजू द्या. त्यानंतर एका प्लेटला थोडंसं तेल लावून जे आपण वडीसाठी मिश्रण तयार केले ते त्या प्लेटमध्ये काढून घ्या. मिश्रण एकदम गरम असतं, त्यामुळे आधी वाटीनं किंवा दुसरं तुम्ही पळीने वगैरे जरी पसरवून घेतलं तरी चालतंय. गरम गरम असतानाच वडी थापायची आहे, त्यामुळे जरा काळजीपूर्वक काम करा. त्यानंतर हाताला थोडं थोडं पाणी लावून वडी व्यवस्थित थापून घ्या. हे बघा, एकसारखी वडी थापून घेतलेली आहे आपण प्लेटमध्ये. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. ओलं खोबरं जरी तुम्ही ॲड केलं तरी सुद्धा खूप छान लागतं. त्यानंतर गार झाल्यानंतर वडी कट करून घेऊया. खाण्यासाठी तयार आहे थापट वडी. चपातीसोबत खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. आज श्रावण शुक्रवार असल्यामुळे नैवेद्यासाठी बनवलेलं आहे वरण भात, थापटवडी आणि गरम गरम चपात्या. वडी कशी झाल्या नक्की सांगा. आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.